जिल्ह्यातील जामनेर व रावेर तालुक्यात बुधवार रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी झालेल्या अवकाळी पावसामुळे प्रभावित क्षेत्रात प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत शेतकऱ्यांना धीर दिला. जिल्हा प्रतिनिधी ममता निकम, महान्यूज 19, जळगाव.
काय करतो? शेती मजुरी करतात.
आणि ते पाहू ना पाहायला एवढं लागलं की
मला एक मिनिट याचा नंबर घेऊन घ्या तुम्ही.
तहसीलदार काय आले नाही का?
मी तुम्हाला याचा नंबर टाकेल, याचा नंबर टाकतो.
नाही, काल येऊन गेले.
काल येऊन गेले.
हां, तो तुम्हाला हां.
सकाळी पंचनामे झाले काका. काल झाले. 11 वाजता येणार होते.
हा, केला.
येऊन गेले ना.
आणि म्हणजे
कृषी अधिकारी नाही, ते नाही, मग मी
असे जवळपास त्यांना 40 घरं झालेली आहे.
40 म्हणजे
हां, एक प्राथमिक सुरुवात आता तुमच्या घराला व्हिजिट दिली, कारण पुढे शेताकडे जाणे दोन तीन ठिकाणी.
आता रोडवरच सांगा, कारण सर्वीकडे आपलं जाणं सर्व आणि आम्ही आपल्या सहभागी आहोत
आणि हां हां, ठीक आहे. बरं पितांबर, तिकडे जायच्या ऐवजी समजा असं.
पुढे करू आपण.
हां,
तहसीलदार साहेबांना बस काय नाही, ते हे आपल्या लोणीला आलो होतो थोडंसं. हे लोणीला हे डीपीचं वगैरे खूप नुकसान झालेलं आहे, केळीचं पण आणि काही तिथे मक्याचं पण झालेलं आहे. हा, थोडंसं
गोडाऊन आहे शेतकऱ्यांचे.
हो, घरांचे पण झाले, मक्याचे पण लवकर थोडंसं बघायला जास्त जास्त लवकर. आता डीपी थोडंसं इलेक्ट्रिकवाल्यांना पण थोडंसं तुम्ही बोललं तर बरं होईल, कारण की त्यांचं जर हे केलं तर एक केळी पण झाली त्यांच्यात जे आहे. नाही, अजून पडलेलं आहे तसं काही आले नाही अजून.
शेतात शेतावर कोणीच नाही आहे.
2 दिवसापासून लाईटच नाही शेती. हा, चालेल.